तुमचीही दुभती जनावरं सुस्त झाली आहेत का? त्यांना उभं देखील राहता येत नाहीये का? तर याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हे दुग्धज्वर आजाराचं लक्षण असू शकतं. याची कारणं आणि उपाय आजच्या या व्हिडिओमधून जाणून घ्या. त्यासाठी हॅलो कृषीला फॉलो करा. दुधाळ जनावरांमध्ये दुग्धज्वर हा आजार प्रामुख्यानं दूध देणाऱ्या गायी आणि म्हशींमध्ये आढळतो. हा आजार रक्तातील कमी कॅल्शियम पातळीमुळे उद्भवतो. दुग्धज्वर साधारणतः वासरांनी दूध पिल्यानंतर बहात्तर तासाच्या आत उद्भवतो. यामध्ये कॅल्शियमच्या कमतरतेसह आहारात ऑक्झिलेट आणि मॅग्नेशियमचं प्रमाण अधिक असणं ही या आजाराची काही कारणं आहेत. आजाराच्या सुरुवातीला जनावरांचे पार्श्वभाग थरथरणे, कान पिळणे आणि डोके फुगवणे यासारखी लक्षणं दिसतात. जनावर सुस्त होतं आणि पुढे जाऊन उभेही राहू शकत नाही. यावर उपाय म्हणून तुम्हाला चार गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. जनावरांना योग्य आहार द्या आणि गर्भधारणेदरम्यान जास्त खुराक देऊ नका. गर्भधारणा झालेल्या जनावरांना अधिक कॅल्शियम देऊ नका. बारा ते चोवीस तासांच्या आत तोंडावाटे कॅल्शियमचे तीन ते चार डोस द्या. जर तुमच्या जनावरांना यासारखी लक्षणं दिसल्यास तर ताबडतोब पशुवैद्यकांशी संपर्क साधा, कारण उपचार न केल्यास जनावरं दगावण्याचा देखील धोका असतो. तुम्हाला कोणत्याही एजंटविना जनावरांची खरेदी विक्री करायची असेल तर गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी मोबाईल ॲप डाउनलोड करा.